नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहे शेवगे सातारा या गावामध्ये. माझं नाव सागर गवारे, मी नेचर केअर फर्टिलायझरचं कंपनीचा प्रतिनिधी. आपण पठाडे दादांच्या प्लॉटला ग्रीन हार्वेस्ट पंधरा दिवसापूर्वी सजेस्ट केलेलं होतं, तर त्यांना कसा रिझल्ट आला, सर्वप्रथम आपलं नाव सांगा आणि आम्हाला तुम्हाला कसा रिझल्ट आला हे सांगा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सागर शिवाजी पठारे, स तालुका येवला, जिल्हा नाशिक, सातारा या गावातील शेतकरी असून पारंपरिक शेती करणाऱ्या एक आमचं परंपरा आहे. आणि उन्हाळा कांद्यामध्ये आपण या ठिकाणी बघू शकतो आपल्या प्लॉटमध्ये उभे. तर मी अनेक दिवसापासून उन्हाळा कांदे लावतो, परंतु ह्या वर्षी जसं गवारी साहेबांनी सांगितलं की ग्रीन हार्वेस्ट नावाचं त्यांचं जे प्रोडक्ट आहे, खाद आहे, ती खाद आपण बघू शकतो या प्लॉटला. हा एक अडीच महिन्याचा प्लॉट आहे आणि अडीच महिन्याच्या प्लॉटला आपण पंधरा दिवसापूर्वी यांचं जे ग्रीन हार्वेस्ट नावाचं जे खाद्य आहे ते दहा स आपलं वेपकोचं जे दहा सव्वीस सव्वीस आहे त्याला त्याच्यामध्ये मिक्सचर करून पंधरा दिवसापूर्वी आपण या प्लॉटला ती खाद टाकलेली आहे. त्यानंतर खाद टाकल्यानंतर त्याला एक पाणी दिलं, त्यानंतर परत एक पाणी दिलं आणि आपण बघू शकता की अडीच महिन्यामध्ये हे कांदे अडीचच महिन्याचे आहे. आपण बघू शकता याच्या पांढऱ्या मुळ्या, ही मान आणि पातींची संख्या बघू शकता. तर आजच हा कांदा बघा अडीच महिन्यामध्ये असा आहे, अजून हा कांदा दोन महिन्याचा होणार आहे, अजून दोन महिने लागणार आहे ह्याला. तर आपण बघू शकता की ग्रीन हार्वेस्ट आणि दहा सव्वीस सव्वीस हे वापरल्यानंतर हा कांदा असा झालेला आहे. आणि याच्यानंतर माझ्यासोबतचीच लागण आहे, इकडे हे बघा, इकडे लागण आहे, सोबतची लागण आहे. त्या कांद्यामध्ये आणि ह्या कांद्यामध्ये एक महिन्याचं अंतर पडलेलं आहे. तुम्ही बघू शकता हे कांद्याची हाईट किती आहे आता सध्या. एवढं टेम्परेचर असून पण याची पत्ती बघा, याचे तुम्ही खाली आता खाली त्यांनी म्हणजे साईज धरायला सुरुवात केलेली आहे. तर मी शेतकरी मित्रांना असं सांगू इच्छितो का ग्रीन हार्वेस्ट नावाचं जे प्रोडक्ट आहे साहेबांचं, ते प्रोडक्ट वापरून बघा आणि त्याचे रिझल्ट बघा, एकदा वापरून बघा फक्त, खूप चांगले रिझल्ट आहे. मला तर आलेले आहे, मी इथून पुढे ते वापरणारच आहे, पण तुम्हालाही सांगतो की आपणही वापरा. आणि जर कोणाला बघायचंच असेल प्लॉट तर नाव पत्ता वगैरे वगैरे सगळं तुम्हाला साहेबांनी सांगितलंय, मी सांगितलंय, आपण या प्लॉटवरती येऊन बघू शकता. धन्यवाद.
म्हणजे.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.